नाव माझं आनंद सोपान गोरे, कक्षी सेवक. रात्री 8 वाजता माझी ड्युटी चालू झाली.
कुठं असते ड्युटी?
उपजिल्हा रुग्णालय तुळजापूर.
हां, काय झालं प्रकरण? हां.
एक पेशंट आला होता रात्री 9:45च्या दरम्यान. मी पहिल्या पेशंटची ड्रेसिंग करत होतो आणि तो पेशंट आल्या आल्या तुम्ही बाहेर म्हणजे पेशंट घ्यायला सुद्धा का पळत आला नाहीच म्हणला मला. मी म्हणलो एक ड्रेसिंग चालू होती, तुम्ही काय मध्ये सांगितलेलं नाही आणि आम्ही आणलो असतो म्हणलो पेशंटमध्ये आणि ह्या बेडवर घ्या इकडच्या जिथं मॉनिटर आहे तिथं आणि तुम्ही पेपर काढा म्हणलो मी, तोपर्यंत मी पेशंट बघतो. तू पेपर मला कसं काढ म्हणलास त्याचा म्हणून शिव्या दिली त्याने. आणि शिव्या दिल्या, मी शिव्या देऊ नको म्हणून त्याला बोलत असताना त्या पेशंटनं स्वतः मला पहिले मारला तोंडावर. आणि मग नंतर मी त्याला तिकडं तू पहिले पेपर काढू वय सांग म्हणून सिस्टर तिकडे तुला आवाज येईल त्या, तर त्यानं मी काढत नसतो म्हणून तिघांनी पण दुसरे बाहेरचे दोन बोलवलं त्याने, तिघांनी मिळून मारहाण चालू केली.
कुठं कुठं मारहाण केली, कशा काय?
मला त्यांनी उचलून पहिलं लाताबुक्या घातल्या आणि स्टूल घातला ह्या ठिकाणी मांडीवर. खाली पाडलं, डोक्याला मारला गेला. सिटी स्कॅनला आलो मी सध्या.
हां, काय त्यांचे
आणि ते हत्यार बंद होते ते सगळे ती लोक, आमचे वॉचमॅन आहे ते बाहेर निघून गेले त्यांना बघून. सिक्युरिटी त्यांच्याजवळ मग असं त्यांना निरोप आला की ते हत्यार बंद आहे, त्यांनी तडीपार आहेत लोक. हां, त्याच्यासाठी त्यांच्याजवळ सुद्धा कोण आलं नाही.
मग आता तुमची मागणी काय आहे?
योग्य तो काय त्याच्यावर कार्यवाही व्हावं.